राज्यासह देशभरात लोकसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू आहे. सरकार आणि विरोधक प्रचार सभांमध्ये व्यस्त आहेत, तर दुसरीकडे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या गोष्टीचा सर्वाधिक परिणाम शेतकऱ्यांच्या जीवनावर होतोय. पाणी टंचाई आणि दुष्काळामुळे गेल्या दोन महिन्यांमध्ये तब्बल चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. शेतकऱ्यांना भरघोस मदत करण्यात आल्याचा कांगावा राज्य सरकारकडून नेहमीच केला जातो, परंतु ही मदत तुटपुंजी असल्याने शेतकऱ्यांना हाल अपेष्टांचा सामना करावा लागतो. पण यामुळे शेतकरी थेट मृत्यूला कवटाळतात आणि आपलं जीवन संपवतात. शेतकरी आत्महत्येच्या बाबतीत अधिकृत आकडेवारी आता समोर आल्यानंतर चिंता व्यक्त करण्यात येते. गेल्या दोन महिन्यांमध्ये तब्बल चारशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, तर दहा महिन्यांमध्ये दोन हजार तीनशे सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची अधिकृत आकडेवारी समोर आली आहे. अपुरा पाऊस पडल्याने काही जिल्ह्यांमध्ये उत्पादन घटले, तर काही ठिकाणी अवकाळी पावसाने हातातोंडाशी आलेला घास निसटून गेलाय. राज्यातील हवामानाचे चक्र बदलत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नापीक अवकाळीमुळे वाया गेलेली पिके, शेतमालाला न मिळणारा बाजारभाव यामुळे पीक कर्जाची परतफेड करणंही शेतकऱ्यांना जड जात आहे. शिवाय मुलांचे शिक्षण आणि इतर घरगुती कारणे देखील नैराश्यात जाण्यासाठी आहेतच. यामुळे शेतकरी कोणत्या ना कोणता विचार करता आत्महत्येचा मार्ग निवडत आहेत. बळीराजाच्या आत्महत्या कधी थांबणार असा प्रश्न सर्वांसमोर तो उभा राहिलाय. यंदा अर्थसंकल्पात महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना एक रुपया भरून पीक विमा देण्याची योजना सुरू करण्यात आली होती. त्याशिवायच मागे त्याला सौर ऊर्जा पंप, नमो शेतकरी महासन्मान निधी, कृषी विभागाला करोडो रुपयांची तरतूद अशा अनेक गोष्टी करण्यात आल्या. पण या सर्व गोष्टींचा शेतकरी वर्गाला किती फायदा होतो, खरंच फायदा होतो की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे आकडे पाहता निर्माण होत आहे. आता राज्य सरकार याची कितपत गांभीर्याने दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.